नमस्कार साथी, मी तेजल. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पनवेल शाखेच्या एप्रिल महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. साथी, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने पजो म्हात्रे विद्यालय व आधो म्हात्रे ज्युनियर कॉलेज नावडे येथे एकूण दोनशे चोवीस विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत तसेच रयत शिक्षण संस्था मार्केट यार्ड पनवेल येथे एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये चमत्कारामागील विज्ञान हा कार्यक्रम महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेच्या कार्यकर्त्या आणि प्राध्यापिका करुणा तांडेल यांनी घेतला. साथी, आठ मार्च जागतिक महिला दिन या दिवसाच्या औचित्याने आणि हॅशटॅग इन्स्पायर इन्क्लुजन या टॅगलाईन खाली महाराष्ट्र अनिस शाखा पनवेलने निर्भय वॉकचे आयोजन केले होते. देशात आणि आजूबाजूच्या समाजात महिलांसंबंधीच्या घटना पाहता खरंच हा देश महिलांच्या बाबतीत प्रगतिशील, समतावादी आणि सर्वसमावेशक आहे का असा प्रश्न निर्माण होतो. महिलांना भयमुक्त जगण्याची उमेद देणारा हा वॉक होता. समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपणच एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे असा या वॉकचा उद्देश होता. यात पनवेल परिसरातील एकूण पंधरा महिलांनी सहभाग नोंदवला. निर्भय वॉकची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या गाण्याने झाली. सर्व मैत्रिणींनी स्वतःची ओळख सांगत स्वतःची भूमिका, मनोगत हे चालत असणाऱ्या मैत्रिणींनी मांडले. समारोपामध्ये पूजाने छान अशी कविता सादर केली आणि मानसीने ॲक्टिव्हिटी घेतली. उपस्थित असलेल्या सर्व मैत्रिणींमध्ये एक नवी उमंग आणि जोश नक्कीच निर्माण झाला. महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेने जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्त पुरस्कार प्रदान कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेतर्फे दिला जाणारा डॉक्टर नरेंद्र दाभोलकर कार्यगौरव पुरस्कार नवी मुंबईतील शांता खोत यांना देण्यात आला. शांता खोत या नवी मुंबईत वंचित घटकांसाठी काम करत आहेत. कचरा वेचणारे, भीक मागणाऱ्या मुलांच्या शिक्षणापासून घरहक्कापर्यंत ते काम करत आहेत. या कार्यानिमित्त त्यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या दीपाली वंदना ऊर्जा ट्रस्ट मुंबई येथील होत्या. लिंगभाव विषमतेचे स्त्रियांच्या जगण्यावर होणारे परिणाम, त्यातील सरकारची भूमिका काय असावी याविषयी त्यांनी परखड मांडणी केली. पुरस्काराविषयी मनोगत व्यक्त करताना शांता खोत म्हणाल्या, हा पुरस्कार माझ्या संपूर्ण युवा संस्था टीमचा आहे. एका खेडे यावेळी शाखेतर्फे जेंडर फेअरचंही आयोजन केलं होतं. जेंडरप्रमाणे कामांची अनैसर्गिक विभागणी झालेली असते, मात्र सर्वच कामे सर्व करू शकतात हे विविध कामांचे स्टॉल लावून प्रत्यक्ष कृतीतून दाखवले जात होते. याला उत्तम प्रतिसाद मिळाला. तसेच या सोहळ्यादरम्यान महिला सभासद नोंदणी अभियान सुद्धा राबवण्यात आलं. या अभियानाला सुद्धा उपस्थित महिलांचा उत्तम प्रतिसाद होता.
या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आणि वक्त्या यांनी सुद्धा याबद्दल आपलं मनोगत मांडलं आहे, जे तुम्हाला Viveksathi इन्स्टा आणि फेसबुक पेजवर वाचायला मिळेल. साथी, दिनांक अठरा मार्च रोजी मुरुड पंचायत समिती एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या माध्यमातून क्षितिज संस्थेच्या सहयोगाने अंगणवाडी सेविकांसाठी आयोजित प्रशिक्षण कार्यक्रमात महिला आरोग्य आणि लिंग समभाव या विषयावर महाराष्ट्र अनिसर राज्य महिला सहभाग विभाग कार्यवाह आरती नाईक यांनी मांडणी केली. यावेळी शंभरपेक्षा जास्त अंगणवाडी ताई उपस्थित होत्या. तसेच Anjuman Islam college of science Murud येथे लिंग समभाव या विषयावर ही मांडणी केली. बहुसंख्य मुस्लिम मुली आणि फार कमी मुलगे अशा समूहासोबत पूर्ण हिंदी आणि इंग्रजीमध्ये ही मांडणी करण्यात आली. मुलींच्या फार सौम्य आणि सुज्ञ समंजस प्रतिसादाने हे सेशन पार पडले. भीम स्वराज्य संघटना नावडे व शिवाजी युवक युवक मित्र मंडळ पनवेल अशा दोन ठिकाणी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलचे कार्यकर्ते यांनी संविधानिक मूल्यांवर भाष्य करणारे पथनाट्य मस्त चाललंय आमचं आणि चळवळींच्या गीतांचा प्रबोधन जलसा मोठ्या जोशात सादर केला. सहज सोप्या भाषेत संविधानिक मूल्य आणि त्याचं महत्त्व व व सद्यस्थितीत घडणाऱ्या घटना उदाहरणांसोबत प्रत्येक सामान्य माणसासमोर पथनाट्याद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न अनिसा पनवेलच्या रिंगण टीमने केला. पथनाट्यातून आणि चळवळीच्या गाण्यांतून सांगण्यात येणारा संदेश लोकांकडे पोहोचल्याची पोचपावतीही छान छान प्रतिक्रियांमधून मिळाली. तसेच दोन्ही ठिकाणी आयोजकांनी लवकरात लवकर तुम्ही पुढील कार्यक्रमांसाठी आमच्या इथे यावे असे आमंत्रणही दिले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलचे एकोणीसावे साहस शिबिर पार पडले. पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेले हे शिबिर नेहमीप्रमाणेच संस्मरणीय झाले. पनवेलपासून जवळच भानगर येथे एकोणीस ते एकवीस असे तीन दिवस निवासी असणाऱ्या शिबिरात रॅपलिंग, व्हॅली क्रॉसिंग, ट्रेक अशा साहसी प्रकारांबरोबरच चमत्कारामागील विज्ञान, आकाशदर्शन, आपत्कालीन व्यवस्थापन, nature trail, poisons we love सारखे सेशन, सोशल एक्सपेरिमेंट्स, ॲक्टिव्हिटी, खेळ, गाणी, कलाविष्कार असं खूप काही होतं. पाच गटात विभागलेल्या पन्नास मुलांच्या प्रत्यक्ष सहभागातून डेकोरेशन झाले. प्रत्येकाने आपल्याला कोणता बालहक्क हवाय हे आपल्या पानावर लिहित बालहक्काचे झाड बहरवले आणि दिनेश मिश्रा यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले.
त्यांची या विषयावर मुलांसोबत हसत खेळत मांडणी पण झाली. गटचर्चा, ॲक्टिव्हिटी, सादरीकरण अशा प्रत्येक गोष्टीतला मुलांचा सहभाग शिबिराची उंची वाढवत गेला. अनेक मुलं कितीतरी गोष्टी पहिल्यांदाच अनुभवत होते. वाढलेला आत्मविश्वास तर स्पष्ट दिसत होता. नवीन मैत्रीचे पूल बांधले जात होते. कार्यकर्त्यांसाठी सुद्धा हे शिबिर नवीन ऊर्जा देणारे असते. मुलांचे आणि पालकांचे अभिप्राय उत्साह वाढवणारे आहेत. सामाजिक कार्यकर्ते व सर्वोदय निसर्गोपचार केंद्राचे प्रमुख अल्लाउद्दीन शेख यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. मार्च आणि एप्रिल महिन्यात प्रत्येकी चार साप्ताहिक बैठका पार पडल्या. तुम्हाला जर आम्हाला जोडून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच Viveksathi Panvel या फेसबुक पेजला लाईक करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढील महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये. तोपर्यंत खुश रहा, संवादी रहा. धन्यवाद.